देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गेला. त्या पान एक शेतकरी पानक्याकडे गेला आणि पानक्याला म्हणला, पानक्याकडे गेला. पानक्याने त्याचे शेत कोठे आहे, क्षेत्र किती आहे, आपले नाव, कुळ नाव, कुळस्वामी याची सर्व माहिती देऊन शेतकरी तो शेतकरी पानक्याला त्याच्या शेतात घेऊन गेला आणि पान पानक्याला म्हणाला, पानक्या म्हणाला शेतकऱ्याला, शेतकरी दादा, तू तुझ्या शेतात कोठेही वीस फूट खोदकाम कर, तुझ्या शेतात पाणी भरपूर आहे. हे ऐकून शेतकरी खूप खुश होतो आणि दुसऱ्या दिवशी दोन तीन कामगारांना घेऊन तो शेतात येतो आणि खोदकाम सुरू करतो. तीन चार फुटाचा खड्डा खड्डा खोदल्यावर खोदायला जड जाऊ लागले म्हणून तो तसाच सोडला व दुसऱ्या ठिकाणी गेले. तेथेही तीन चार फुटाचा खड्डा खोदल्यावर जड जाऊ लागले खोदायला म्हणून तो तसाच ठेवला व दुसऱ्या ठिकाणी गेले. तेथेही पूर्वीप्रमाणे तीन चार फुटाचा खड्डा खणल्यावर जड जाऊ लागले. हे ऐकून शेतकरी खूप नाराज झाला. पान शेतकरी म्हणाला, पानक्या तर म्हणाला होता तुझ्या शे तुझ्या शेतात पाणी भरपूर आहे, तो कोठेही वीस फूट खोदकाम कर. हे ऐकून शेतकरी खूप नाराज व दुःखी होऊन बसला. मग आता सांगा पाहू, येथे शेतकऱ्याचे चुकले का पानक्याचे? त्या शेतकऱ्याचे चुकले, कारण त्या शेतकऱ्याने त्याच्या बोलण्याचा अर्थ समजला नाही, त्याला सोयीस्कर असा अर्थ लावला. ते म्हणतात, देवाची या द्वारी किंवा हरी हरी न म्हणती किंवा रामकृष्ण हरी, उघडा हा मंत्र. हा हे न समजल्याने सगळे करूनही मुसळ केरात गेले. तुकाराम महाराज म्हणतात, चुकलिया वर्म पुन्हा फेरा पडे. तेव्हा जन्म मरणाचा फेरा चुकवायचा असेल तर वर्म समजून घ्या. वर्म समजून घ्यायचा असेल तर संतांच्या बोलण्याचा अर्थ समजून घ्या. गोमातेची सेवा करा, माळ घाला, नाम घ्या, म्हणजे तुमचा कोठे गुंत होणार नाही. सत्संग करा. जय हरी.
जय हरी.